Welcome back to new vlog मित्रांनो. जय श्रीराम, जय बजरंगबली. आणि आजच्यापासून सुरुवात होतोय आपलं sixty day challenge week week day challenge. म्हणजे आज सोमवार आहे, सोमवार ते शनिवार असं पूर्ण चॅलेंज चालू राहील. एकही सुट्टी न घेता आपल्याला इथून सोमवार ते शनिवार ज्या संध्याकाळी लास्ट पर्यंत जेवढंही होईल ते आपलं टार्गेट असणार आहे हे सहा दिवसाचं. तर जेवढं होणार आहे मी तुम्हाला लास्ट व्लॉगमध्ये सांगणार आहे. तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला सपोर्ट करा. हे सहा दिवसाच्या वीक चॅलेंजला आपल्याला बरं वाटायला पाहिजे की तुम्ही बघत असाल तर मी व्यवस्थित अजून जास्त मोटिवेशनली मी बनवत राहील. ठीक आहे, तर चला आजचा दिवस कसा असणार आहे आपला. तर पहिलं वीक डे चॅलेंज मंडेचा, तर ते बघूयात. या आमचं क्रियांचं पण आज फर्स्ट आहे. आज कुठे जाणार आहे तू? रेडी होऊन कुठे जाणार आहे?
स्कूलला.
स्कूलला जाणार आहे तो. आज त्याचा सेकंड डे आहे म्हणजे स्कूलचा, कारण आधी वाटलं ते शुक्रवारी एका दिवस होता, शनिवार रविवार त्याचा बंद होता, सुट्टी होता. आज मंडे, तर आज जाणार आहे तो स्कूलला. तो पण माझ्यासोबत रेडी झालेला आहे. आता आमचं डेलीच हेच रुटीन असणार आहे म्हणजे शनिवारपर्यंत मी पण आणि त्यांनी पण सगळं व्यवस्थित चालू होणार होतं असंच.
गेली.
तर बघू हे फर्स्ट वीक आहे आपलं असं चॅलेंजिंगचा, तर कसं होणार आहे बघू. आता नाश्त्याला तर सगळं तयार आहे, हे नाश्त्याचे तयार आहे. हे काय क्रियांशला टिफिनला पनीर, मलाही पनीर आहे आणि नाश्त्याला हा फ्राय.
पनीर.
तर चला लवकर नाश्ता करून घेतो आणि निघूयात. वाजलेत आता आपल्याला सातला निघायचं होतं पण साडेसात वाजलेत, अर्धा तास पहिल्याच दिवशी लेट झालेला आपल्याला. ठीक आहे, हो मग
बस मी बस मध्ये बसतो मग
ठीक आहे, चला मी लगेच नाश्ता करून घेतो आता. ठीक आहे, ओके
बस स्टेशनला सोड.
ओके ओके ठीक आहे. तर मित्रांनो फ्रेश वगैरे नाश्ता वगैरे करून गाडी वगैरे क्लीन करून आलेला आहे. क्लीन बघू शकतो आपली गाडीची कशी क्लिनिंग असते, क्लिनिंग झालेली आहे. कारण पाऊस असल्यामुळे मी आधी करायचो ना क्लिनिंग जास्त, कारण जास्त बाहेर पडलं तर व्हायचं घाण, तर त्यामुळं आता संपला पावसाचा दिवस, आता क्लिनिंगला व्यवस्थित करणं गरजेचं आहे. तर आता बसलोय, काम की कधी एकदा ट्रिप उचलायचा. ठीक आहे, तर बघू आता ट्रिप इथून सुरुवात होता आपल्या आजच्यापासून झालेली आहे सुरुवात. चॅलेंजला काय काय कसं कसं चॅलेंज कंप्लीट होणार आहे ते बघूया. तर मित्रांनो, मांजरीतून लगेचच आणलो होतो वडगाव शेरीला. म्हणलं सुरुवात करावं, किती छोटा असू दे म्हणलं, आज तर सुरुवात करणं महत्वाचं आहे म्हणलं. इथं आल्यानंतर परत लगेचच मला भेटलं शिवाजीनगरचं. आता शिवाजीनगरचं पिकअपसाठी उभारलो आहे आता. सर मीटरनं पण तयार झालेलं, सॉरी मीटरनं पण तयार झालेलं आहे, तर त्यांना घेऊन जाणार आहे. ठीक आहे, चला. मनपा इथं आलो, बसलोय. चार बुकिंग, चार बुकिंग हातून गेले, चार बुकिंग, एकही बुकिंग बसलं नाही. आणि आत्ताच ज्या मोबाईल साठी ना बघा, आता छोटे सगळे चांगले चांगले बुकिंग माझ्या हातून गेले आत्ताच लगेच. चार बुकिंग कंटिन्यू हुकले, चारही बुकिंग कंटिन्यू हुकले, माहितीये काय. ठीक आहे, चला चालतंय. अजून आहे टाइम आपल्याला. आत्ता साडेनऊ वाजलेले आहेत सकाळचे, तर आपल्याला दोन वाजता कंटिन्यू, म्हणजे दोन नंतरच जेवायला बसायचं आपल्याला. दोन वाजता, दीड ते दोन वाजताच, कारण तोवर आपला उबेरचा पास संपतो, तिथपर्यंतच बसायचं आपल्याला. ठीक आहे, तर बघू आता इथून किती काय बसतंय काय नाही माहित नाही आपल्याला. खराब झालं थोडं दहा मिनिटासाठी डोकं खराब झालं, तर ठीक आहे, चला चालतंय. चार चार उकले, चार चार, एक पण नाही, चार चार उकले. ठीक आहे, तर आता इथे सगळे फक्त लोकल बका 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 लोकल मारलोय. तर आता येऊन उभारलोय, बघू शकता. तर खराडीत येऊन बसलोय. तर आता इथून आता वाजलेत किती, साडे अकरा. तर इथून निघायचं होतं, लवकरच निघायचं होतं मला, पण निघालो नाही. या बारा सात इथून बाहेर पडायचा प्रयत्न करतोय, कारण इथं बाहेर नाही पडलं तर मग दुपारचे चार वाजेपर्यंत इथून हलणं अवघड आहे. चला तर मग इथून कसं जायचं ते बघायचं आहे. ठीक आहे, अं, बारा वाजेपर्यंत ज्या हिशोबानं आपला धंदा व्हायला पाहिजे होतं त्या हिशोबानं अजून झालेला नाही आहे. तरी बघू, प्रयत्न करू आपण दिवसभर किती होणार आहे आता आपलं, कारण चॅलेंज तर आपण एक्सेप्ट केलेलं आहे, चॅलेंज तर आपल्याला करायचंच आहे. पूर्ण वीक, पूर्ण आठ आठवड्याचं चॅलेंज आहे आपलं. ठीक आहे, चला तुम्ही सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टनं मी चॅलेंज कंप्लीट करणार म्हणजे करणारच. तर मित्रांनो, फायनली मी तिकडं मांजरी खुर्दला गेलो होतो. खुर्दवरून परत मला इकडं कोरेगाव पार्क म्हणजे इथं बंद गार्डन तिथले भेटलं. तर म्हणलं आता जेवण करून घ्यावं. आणि आपलं उबेर, आपलं उबेरचं पण पाच दहा मिनिट लागले ते पण संपेल. त्यामुळे म्हणलं आता जेवण करून घ्यावं, जेवायची वेळ झाली आहे, पण पटापट जेवण करून घेऊन मग आपण पुढचं बघूया म्हणलं. तर चला, आपले टिफिन आहे. सकाळ तर बघितलं आपल्या टिफिनला काय काय होतं. टिफिन आता जेवण करून घेतो, बघू पुढं पुढचं भेटू. वाजलेत आता दीड, एक वाजून एकोणीस मिनिट झालेत. जेवायला बसलोय. पटकन एक अर्धा तासात जेवण मोकळा करून घेऊ आणि मग आपलं चॅलेंजला पूर्ण सुरुवात करू परत एकदा. ठीक आहे, गॅस भरायला आलो मित्रांनो. आता आपलं झालेलं आजचं लोणकर सीएनजी स्टेशनला. मित्रांनो आजचा दिवस असं होता आपला. गॅस भरलेलं बघितलं, गॅस भरलं पूर्णपणे फुल केलं, पण थंडीत गॅस खूप उतरू लागलाय. पण आज एकदा ट्राय करतो, प्रेशर तर कुठे भेटतच नाही. आता बघू, नसेल तर उद्याच लास्ट आहे, म्हणजे आज भरलेला लास्ट बघतो. उद्या परत खूपच डाऊन झाला, कारण थंडी असल्यामुळं ना गारठा भरपूर सुटल्यामुळे त्यामुळे ते पण गॅस कमी होतो. तर बघू आता उद्या. आज खूप जा-, खूपच काटा खाली आला होता आज पण, उद्या पण आता तेवढंच काटा खाली झाला तर मग उ-, येताना गॅस भरायचं बंद करून यायचं, कारण सकाळ सकाळ जाऊन भरलेलं परवडतंय चलतीमध्ये कुठेतरी. ठीक आहे, तर आजचा vlog चॅलेंजिंग vlog सुरुवात अशी होती. तर आपल्याला पूर्ण आठ दिवस असंच घ्यायचं आहे व्यवस्थित. ठीक आहे, तर तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या उद्याचा चॅलेंजिंग डे टू. ठीक आहे, बाय अँड गुड नाईट. आता फ्रेश होतो आणि जेवण करून लगेचच झोपायचं, कारण उद्या अजून प्रयत्न करणार लवकर उठायचा. ठीक आहे, बाय बाय.